नाफेडच्या कांदा खरेदीचा भाव जाहीर झाला आहे, परंतु या भावावरून शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप आहे, कारण नाफेडचा भाव सरासरी बाजारभावापेक्षा किमान 150 ते 200 रुपयांना कमी आहे. मग कोणते शेतकरी नाफेडला बाजारभावापेक्षा 200 रुपयांनी कमी दरात कांदा देतील, असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करू लागले आहेत. तसंच नाफेडला खरंच kanda kharedi करायचा का, असा देखील प्रश्न पुढे येतोय, कारण ज्या गुणवत्तेचा कांदा nafed खरेदी करतोय त्या गुणवत्तेच्या कांद्याला बाजारामध्ये सध्या सरासरी 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. त्यामुळं नाफेडच्या आणि NCCFच्या एकूणच कांदा खरेदीवर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आता गेल्या वर्षीपासून nafed आणि कांदा खरेदीच्या गुणवत्तेचे निकष बदललेले आहे. nafed ज्या गुणवत्तेचा कांदा खरेदी करतोय तो गुणवत्तेचा कांदा बाजारामध्ये टॉप रेटमध्ये विकला जातोय. आता गेल्या वर्षीपासून नाफेडच्या खरेदीचा दर हा बाजारभावापेक्षा सातत्यानं कमीच दिसून आला. त्यामुळं नाफेडच्या खरेदीचा फायदा हा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना झालाच नाही. यापूर्वी देखील होत नव्हता. नेमका नाफेडचा कांदा कुठं खरेदी होतो, किती खरेदी होतो याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नव्हती. गेल्या वर्षी सरकारनं मोठा गाजावाजा करत nafed आणि NCCFच्या खरेदीमध्ये सुधारणा करण्याचं जाहीर केलं होतं. यंदा देखील गेल्या 2-3 महिन्यांपासून नाफेडच्या खरेदीचं घोंगडं भिजत होतं. खरं तर नाफेडची खरेदी मे महिन्यात सुरू व्हायला पाहिजे होती, परंतु मे महिन्यात खरेदी सुरू झाली नाही. एकतर केवळ खरेदीचं उद्दिष्ट जाहीर झालं होतं. nafed आणि NCCF या दोन्ही संस्था 1.5-1.5 लाख टन असा एकूण 3 लाख टन कांदा खरेदी करेल असं सरकारनं जाहीर केलं होतं, परंतु प्रत्यक्ष खरेदी सुरूच झाली नव्हती.